नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला. आज मी की नाही बटाट्याची भजी बनवली आहे. तर काय झालं, खूप वर्षानंतर आम्ही जिथे राहत होतो अगोदर तिथले आमचे मामा आले आणि त्यांना भजी खायची होती. पण मला काय म्हटले की भजी करतेस ना, पण ती बेसनच्या पिठाची नको करू बरं का. तर मी म्हटलं ठीक आहे, मी तुम्हाला ना वेगळ्या पद्धतीची आज भजी बनवून देते. बेसनच्या पिठाची भजी खाल्ली तर मला मामी ओरडतील. म्हटलं ठीक आहे. तर मी बटाटे अशा पद्धतीने पातळ असे कापून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवून घेतले. भजीसाठी आता पीठ मला तयार करायचं, त्यासाठी मी एक वाडगं घेतलं आणि अर्धा वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि अगदी 2च चमचे मी इथं बेसन पीठ घेतलं आहे. हे घरातल्या डाळीपासून तयार केलेलं पीठ आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. यामध्ये हळद घातली अर्धा चमचा आणि 1 चमचा मिरची पावडर घातली मी आणि थोडंसं धणे आणि जिरे मी थोडंसं मिक्सरला बारीक केलं आणि ते घातलं याच्यामध्ये. आणि अर्धा चमचा मी ओवा घातला हातावर क्रश करून. थोडीशी कोथिंबीर मी बारीक कट करून यामध्ये घातली आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मी याचं पीठ तयार करून घेणार आहे. एकदम आपल्याला पाणी काही घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं, म्हणजे कसं पिठाचे गोळे तयार नाही होत, छान असं पीठ तयार होतं. आणि चांगलं फेटून घ्यायचं अगदी 5 मिनिटापर्यंत. फेटून घेतल्यामुळे छान असं हलकं फुलकं पीठ होतं आणि भजी आपली मस्तपैकी कुरकुरीतसुद्धा होतात. अशा पद्धतीने मी पीठ तयार करून घेतलं आहे. आता मी बटाट्याचे स्लाइस केल्या होत्या त्या ह्या चाळणीमध्ये काढून घेतल्या आहे. त्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं. आता ह्या पिठामध्ये मी 1 चमचाभर गरम तेल घातलं आहे. गरम तेलामुळे सुद्धा आपली भजी छान अशी कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. परत एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आहे हे पीठ. मी की नाही यामध्ये सोडा नाही वापरला आहे. आता काय करायचं, तर यामध्ये आपण एक एक स्लाइस घ्यायची बटाट्याची आणि पिठामध्ये घोळून गरम गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. मस्तपैकी गोल्डन आणि ब्राऊन होईपर्यंत ही भजी आपल्याला फ्राय करून घ्यायची. दोन्ही बाजूनी अलटी पलटी करून मस्तपैकी आपली ही भजी तयार झाली. आणि ही गरम गरम भजी खाण्यासाठी इतकी मजेदार लागतात, अगदी त्याच्याबरोबर आपल्याला काही नसलं तरी चालेल, अशीच भजी ही खूप छान लागतात. आणि यामध्ये मी काही बेसन पीठ जास्त प्रमाणात वापरलं नाही आहे, तांदळाचं पीठ वापरलं आहे. बेसन पीठ काही काही जणांना भाततं की नाही, तसंच आमच्या ह्या मामांनासुद्धा बेसन पीठ खायचं नव्हतं, म्हणून मी अशाच प्रकारे तांदळाचं पीठ वापरून ही भजी तयार केली आहे. मस्तपैकी कुरकुरीत आपली ही भजी तयार झाली. भजीमधलं सगळं तेल निथळून मी भजी मस्तपैकी प्लेटमध्ये काढून घेते आणि गरम गरम भजी मी मामांना खायला देते. अशा प्रकारे कुरकुरीत होणारी बटाट्याची भजी तुम्ही एकदा करून बघा. असंच काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीचं करून बघायचं, म्हणजे कधीतरी काहीतरी वेगळं खाल्लं तर खूप बरं वाटतं आणि मजा येते खाण्यासाठी. छान अशी कुरकुरीत भजी मी तुम्हाला तोडूनही दाखवली. मस्त आपली भजी आहे. तर ह्या भजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट्स जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.